संडास का बांधायचं हे लोकांना माहित नाही, लोकांना समजून सांगितलं नाही. खरं म्हणजे लोकांना सांगितलं नाही म्हणूनच प्रॉब्लेम आहे. समजून सांगा. दोन मिनिटाचा उशीर झाला संडासला लघवीला जायला, दोन मिनिटं आमचं रक्त खराब होतं. म्हणून घरात संडास पाहिजे, पटकन जाता आलं पाहिजे. कळलं? चौऱ्याऐंशी लाख जीव आहेत. कुत्रा, उंदीर, कावळा, बैल, म्हैस, गाय, चिमणी यांना ज्या वेळेस लघवीला संडासला जायचं एका मिनिटात जाते. म्हैस असं म्हणते तुम्ही उद्या जाईल, नाही तर पाव घालायचं पाहिजे तर मग जाईल, असं करते की म्हैस जात नाही. जेव्हा एका सेकंदात जाते म्हणून ते पडत नाही. आमचा प्रॉब्लेम आहे, आम्हाला काम आहे, आम्हाला अक्कल आहे, आम्हाला इज्जत आहे, म्हणून आम्हाला संडासला जायला उशीर होतो, म्हणून आमचं आजाराचं प्रमाण वाढतो. मग त्याच्यासाठी ते घरी पाहिजे, म्हणजे आपण पटकन कळलं. पाऊस आहे, गरोदर महिला आहे, रात्रीची वेळ आहे, घरी कोणी माणूस नाही, अशा वेळेस त्रास होईल ना आणि उशीर होईल. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की संडास घरात बांधा, त्याच्यात खूप घाण असते, हवेत पडलं तरी आमच्या नाकात जातं. तुम्ही बघा, ज्या बाजूला लोक संडासला जाते त्या बाजूला तुम्ही नाक उघडून जाता का? हा, असं करून जातात. म्हणजे हवेत सुद्धा जंतू असते. ते पाऊस पडला पाण्यात वाहून जंतू जाते, पाण्यात वाहून खालच्या गावाला जात जातं की नाही? तुमच्या खालच्या आता बाहेर संडासला बसले, घेऊन करा, पाऊस आला तुमच्या खालच्या वाहून खालच्या नदीला, म्हणजे तुमच्या संडास खालच्या गावच्या पाण्यात मिसळतो, त्यांना खालच्या गावात चांगलं हा नाही. जशी खालच्या गावाला तुमचं प्या लागत, वरच्या गावाचं तुम्हाला प्या लागत. कळलं? वरच्या म्हणून तुम्ही सोडू नका आणि वरच्याच येऊन देऊ नका.